yawal येथील कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या परीक्षा सुरू आहे. या मुक्त विद्यापीठाच्या परीक्षेच्या ठिकाणी गुरुवारी विद्यापीठाच्या भरारी पथकाने दिवसभर तळ ठोकून तपासणी केली. महाविद्यालयाचा परिसर आणि आवार यामध्ये परीक्षा केंद्रावर घेतलेली दक्षता पाहून त्यांनी समाधान व्यक्त केले. दरम्यान दोन सत्रात तपासणी अंती 10 विद्यार्थ्यांवर त्यांनी कारवाई केली आहे. तर आज शुक्रवार दिनांक 31 May रोजी सकाळपासूनच गेटवरून विद्यार्थ्यांची काटेकोरपणे तपासणी करून परीक्षा केंद्रात सोडले जात होते. जळगाव जिल्हा मराठा विद्याप्रसारक सहकारी समाज संचलित yawal येथे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय आहे. या महाविद्यालयात यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे केंद्र आहे. या केंद्रामध्ये शुक्रवारपासून परीक्षेला सुरुवात झाली आहे. यात BA, BCom तसेच MAच्या प्रथम, द्वितीय आणि तृतीय वर्षासाठी तब्बल 1088 विद्यार्थी प्रवेशित आहे. प्रारंभिक केंद्रातील विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था महाविद्यालयासह डॉक्टर जाकीर हुसेन उर्दू हायस्कूल या ठिकाणी करण्यात आली होती. तर गुरुवारी sakali भरारी पथक या ठिकाणी आले. विद्यापीठाच्या भरारी पथकाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर VM Pawar, प्राध्यापक डॉक्टर VR Sonawane, प्राध्यापक डॉक्टर VD Patil हे दाखल झाले. त्यांनी दिवसभर महाविद्यालयात थांबून तपासणी केली. त्याचप्रमाणे महाविद्यालय आणि परिसरातील व्यवस्था पाहून त्यांनी समाधान देखील व्यक्त केले आहे. दरम्यान दोन सत्रात पेपर सुरू असताना भरारी पथकाने तपासणी केल्यानंतर 10 विद्यार्थी गैरप्रकार करताना आढळून आले. त्यांच्यावर त्यांनी कारवाई केली आहे. तर या केंद्रावर केंद्र संचालक तथा महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर संध्या सोनवणे, केंद्र संयोजक प्राध्यापक अर्जुन पाटील, बहिस्थ पर्यवेक्षक प्राध्यापक मनोज पाटील, सहाय्यक पर्यवेक्षक प्राध्यापक राजेंद्र तायडे, संतोष ठाकूर, मिलिंद बोरघळे, अनिल पाटील, प्रमोद भोईटे यांच्या मार्गदर्शनाखाली महाविद्यालयामध्ये परीक्षा सुरळीत सुरू आहे. दक्षता म्हणून महाविद्यालयाच्या गेटवरच प्रत्येक विद्यार्थ्यांची काटेकोरपणे तपासणी करूनच त्यांना महाविद्यालयाच्या आवारात प्रवेश दिला जात आहे. महाविद्यालयामध्ये परीक्षेमध्ये गैरव्यवहार होऊ नये म्हणून महाविद्यालयाच्या वतीने काटेकोरपणे दक्षता घेतली जात आहे. yawal शहरातील मेन रोडावरील गवत बाजारामध्ये सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे शोरूम सुरू झाले आहे. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers 1935पासून सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी पुनश्च yawal शहर आणि तालुक्याच्या ग्राहकांच्या सेवेसाठी रुजू झाली आहे. yawal शहरात गवत बाजारात भव्य असे सोने, चांदी, हिरे, मोतीचे शोरूम सुरू झाले आहे. एक वेळ आपण अवश्य सहकुटुंब भेट द्या आणि येथून शाश्वत स्वरूपात खरेदी करा सोने, चांदी, हिरे, मोती. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers, yawal.
अरे इथं बघ बाबा, तुझा आजचा विषय आहे का? आजचा विषय बघून घे व्यवस्थित. हा, आज असलं तर पेपर होईल ना तुझा.
एक नंबर ब्लॉक कोणता आहे? एक नंबर.
अरे बॅग फोडला बेटा तू.
फक्त 2 मिनिटं कॉलेजला येऊन जा. हा, म्हटलं कॉलेजला फक्त 2 मिनिटं तर येऊन जा तुम्ही. बोलू म्हणा मग काय बोलायचं. हॅलो, फक्त पाहून तर घ्या, तुमच्या डोळ्यासमोर तुम्हाला तिथं दिसून जाईल. हा, बोला, काय आहे?
सर तुम्हा
कोण कोण?
हो, ते सर्व मान्य आहे. आता त्यांनी कोणी आणले, कुठून आणले, काय आणले, आपण तो बाहेरचा प्रश्न मी निपटू शकतो. तुम्ही गेटच्या आत फक्त मला सांगा आणि तुम्ही 2 मिनिटं इथे येऊन जा फक्त, मग बोला. आणि हे पण तुम्हाला पुढचं सांगून देतो, माझी 31 May रिटायरमेंटची तारीख आहे. काल माझा निरोप समारंभ झालेला आहे. चार्ज CK पाटीलकडे दिलेला आहे. बातमी आली काल. त्याच्यामुळे एवढं तुमच्या माहितीसाठी मी हे सर्व माहिती देतोय. फक्त तुम्ही 2 मिनिटं कॉलेजला तर या. हा, मी त्या shekhar patel बोलवलेला आहे. हे भूषण ते सर्व वार्ता इथं आलेले आहे. या ना.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेजरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure RO drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहाँ। तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें 8329565960, 9970280193 या फिर विजिट करें हमारा campus, Modern English Medium School, Yawal, New Vyasnagar, behind petrol pump, Faizpur Road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English Medium School yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.